हाय, हॅलो, नमस्कार. Pallavi's vlog and recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेसाठी लागणारी ही मी कलशावरील साडी आज शिवलेली आहे. तर कशी शिवली, काय शिवली हे मी संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. तर मी असा बघा 6 इंचाचा कपडा घेतलेला आहे रुंदीला आणि उंचीला 8 इंचाचा घेतला आहे. तर बघा त्यातील फोल्डिंग कपडा घेतला होता. तर या बाजूला 2 इंच, त्या बाजूला 2 इंच आणि खाली 4 इंच असा परत आतल्या बाजूला एक राऊंड शेपमध्ये करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा हा जो आहे ना 50 सेमीचा कपडा, 50 इंचाचा कपडा घेतलेला आहे रुंदीला आणि उंचीला घेतलेला आहे 8 इंचाचा, 6 इंचाचा, सॉरी 6 इंचाचा घेतलेला आहे. आणि असं बघा असं अर्धा इंच असं बाहेरच्या बाजूला काढून घ्यायचं आणि त्या गोलापासून आपल्याला अशा या प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. खूप छान प्लेटा पाडायच्या. प्लेटा पाडण्यासाठी आपल्याला कापड जरा जास्ती लागतं, पण प्लेटा पडल्यावर प्लेटा जेवढ्या आपण जास्त पाडू ना तेवढाच छान साडीला लुक येतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा छान अशा प्लेटा पाडून घ्या आणि असं पिनेने टक करून घ्या. त्यामुळे काय होणार, साडी आपल्याला छान अशा प्लेटा निसटणार नाहीत. आणि साडीवर टीप मारून घ्यायची आहे. त्यासाठी बघा टीप मारतानासुद्धा पिना काढत काढत आपल्याला टीप काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता सगळ्या साडीला मी अशा पद्धतीने प्लेटा पाडून घेतल्या आणि हे मधी लावण्यासाठी मी कापडचा विचार केलेला आहे. कसा लावला, काय लावला ते पण सांगते, पण त्याआधी बघा पिना काढत काढत संपूर्ण साडीला अशी टीप मारून घ्यायची गोलाकारमध्ये आणि प्लेटा किती छान पडल्या आहेत तुम्ही बघू शकता. ही साडी जर आपण देवीला वापरली तर देवी इतकी सुंदर दिसणार आहे ना, आणि कलशाला ही साडी परफेक्ट बसणार आहे. तुम्हीसुद्धा या मेजरमेंटने कापड घ्या आणि नक्की ट्राय करा. एकदम सोपी सिंपल आणि सोबर साडी होते आणि बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी आपण शिवली तर एकदमच छान होय ना. तर बघा तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण गोल साडीला टीप मारून घेतलेले आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते आपण इथं कट करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला असं मी एक चौकोन आकारमध्ये मगाशी दाखवलेला पॅच लावून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. गोलाकारमध्ये मारला तरी चालेल, तुम्हाला जसं पाहिजे तसा आकार वेगवेगळ्या पद्धतीने केलं तरीसुद्धा चालू शकतं. तर मी अशाच पद्धतीने वापरलेला आहे, कारण कपडा तेवढाच राहिला होता त्यासाठीच. आणि खूप छान होते बघा ही साडी, तुम्ही बघू शकता प्लेटा तर खूप सुंदर पडलेले आहेत. आणि हे उरलेला कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आणि साडीला खूप छान लुक येतो बघा. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि ह्याला बाकी आता जास्तीचं काही करायचं नाही. असं मागच्या बाजूला एक अशी पट्टी लावून घ्यायची, थोडीशी 2 इंचाची पट्टी घेतली आणि दुमडून अशी लावून घेतली. असं केल्याने आपली साडी ताट राहणार आहे, साडीमध्ये वाकणार नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नॉट लावून घ्या. त्याच्यानंतर बघा असं मी लेस लावून घेतलेले आहे, कारण खूप छान लुक येतो, आपल्याला दागिने वगैरे जास्ती घालण्याची गरजसुद्धा लागत नाही. लेसमुळे तुम्ही किती छान लुक आलेला आहे साडीला बघू शकता.
अशा पद्धतीने मी लेस लावून घेतली गोलाकारमध्ये. आणि आता मी वरच्या साईडला सुद्धा लेस लावणार आहे, कारण खूप छान दिसेल ना आणि तिथं वरती एक वेगळाच लुक क्रिएट होईल, त्यासाठी अशा पद्धतीने लेस लावून घेते. ही साडी कलशावर तुम्हाला खूप सुंदर दिसणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी संपूर्ण कट करून लेस लावून घेतलेली आहे. आता आपली साडी थोडक्यात तयार झाली आहे असं म्हणण्यासाठी काही हरकत नाही. फक्त आता आपल्याला ह्याला थोडंसं नॉट लावलं की साडी आपली तयारच होईल. तर बघा आता मी ही ओढणीची तयारी करत आहे. ओढणी करायची, ओढणीशिवाय कलशाची साडी अपूर्ण आहे नाही का. तर त्यासाठी बघा अशी 2 इंचाची पट्टी घेतली, ह्या बाजूने आणि त्या बाजूने असे दुमडून छान अशा टिप्पा मारून घेतल्या. चारी बाजूने टिप्पा मारून घ्यायच्या जेणेकरून आपल्याला धागे निघणार नाहीत. आणि त्याला बघा एक लेस लावलेली आहे, खूप छान लुक क्रिएट होतो. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी शिवा साडी. आणि बघू शकता अशा पद्धतीने लेस लावून घेतली, संपूर्ण ओढणीला लेस लावली आहे. थोडी मी मोठीच घेतलेली आहे कारण कलशावर छान बसेल असं मला वाटलं, त्यामुळे बघा थोडी रुंदीला आणि उंचीला दोन्हीला सुद्धा जास्ती घेतलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता आता आपली साडी तयार झाली आहे म्हणण्यासाठी हरकत नाही, खूप छान साडी झालेली आहे. आणि आता आपल्याला नॉट पण तयार करायचे आहे. तर थोडा 1 इंचाचाच कपडा मी इथे घेतलेला आहे, तो सुद्धा फोल्डिंग करून घेतला दोन्ही बाजूने आणि नॉट तयार करून घ्यायची. नॉट तयार करण्यासाठी दोन्ही बाजूने असं फोल्ड करून बघा थोडंसं असं टिप मारून घेतल्या दोन्ही साईडून. असं केल्याने नॉट आपली घरच्या घरीच तयार होईल. विकतची नॉट वापरण्यापेक्षा तुम्हीसुद्धा ह्या कपड्याची नॉटच यूज करा. मी सुद्धा ह्या कपड्याचीच not use केलेली आहे. अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेतलं आणि संपूर्ण टिप मारून घेतली. आणि आता ही जी नॉट आहे ना आपल्याला मागे बांधण्यासाठी कलशाला उपयोगी येणार आहे. तर बघा असं मधला जो पॅसेज आहे ना तिथंच फक्त लावून घ्यायची आहे, इकडे तिकडे नाही लावायची, कारण आपल्याला ही बांधण्यासाठी मागे सोडून द्यायची आहे त्यासाठीच. आणि बघा अशा पद्धतीने आपले नॉट आपण मागे बांधू शकतो. ओढणी आणि आपली साडी कलशावरील तयार झालेली आहे. खूप छान साडी झालेली आहे आणि घरच्या घरीच साडी बघू शकता किती सुंदर आपला कलश दिसत आहे आणि देवी तर किती छान उठून दिसते तुम्ही बघू शकता. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा.